मंगळवारी 7 ऑक्टोबर रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 32,000 कोटी रुपयाचा विशेष पॅकेजला मंजुरी दिलेली आहे आणि अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने आजवर दिलेले सर्वात मोठे पॅकेज आहे. खरीप हंगामात यंदाच्या निसर्गाने शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलेलं आहे आणि या परिस्थितीत शेतकऱ्यांना भरीव मदतीची गरज होती. पुढील रब्बी हंगामात खते व बी बियाणेसाठी 3 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टर 10,000 रुपये देण्याची मदत सरकारने घोषित केलेली आहे. याचाच अर्थ हिशोब जर काढला तर शेतकऱ्यांना किमान 18,500 रुपये हेक्टरी आणि ते सुद्धा 3 हेक्टरच्या मर्यादेत अशी मदत मिळणार असून कधीही महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने मदत देण्यात आलेली नव्हती. तर ही मदत 16च्या 16 तालुक्यामध्ये आहे. एकही तालुका आपला सुटलेला नाही किंवा एकही मंडळ आपलं सुटलेलं वगळण्यात आलेलं नाही. त्यामुळे मला खात्री आहे की सरकार आपल्या शेतकऱ्यांच्या मागे भक्कमपणे उभी आहे. लोकांना कॉन्फिडन्स आहे आणि लोकांना ही माहिती लोकांपर्यंत जावी, ज्याच्यामुळे गैरसमज काय असेल ते दूर करता येतील.